नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी इंग्रजीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि सोपा असा घटक आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, इंग्रजीमध्ये आपल्याला पहिलाच टॉपिक दिलेला असतो रायटिंग the letter. आपल्याला करेक्ट लेटर्स लिहायचे असतात. मग ते कसे, तर ते बघा, कॅपिटल व स्मॉल इंग्रजी अक्षरांचे स्ट्रोकनुसार लेखन कसे करावे तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, ABCD तर सगळ्यांनाच येते, पण लिहिताना त्याचा कसा क्रमाने लिहायचं यामध्ये मुलांचे बऱ्याच वेळा चुका होतात, त्याच्यामुळे त्यांचे मार्क्स जातात. तर तेच आपण बघणार आहोत. तर कसं व्हिडिओला सुरुवात करूया आपण. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. बघा, आपण ए काढताना या पद्धतीनंच काढला पाहिजे. पहिल्यांदा या पद्धतीनं, परत ही इकडे रेष आणि मग हे असं. हा झाला ए. आता बी बघा, ॲरो पहिल्यांदा खाली या पद्धतीनं खाली पाहिजे असा, त्याच्यानंतर बघा हे या पद्धतीनं आणि मग हा असा या पद्धतीनं. आणि सी काढताना आपल्याला वरून या पद्धतीनं काढायचं आहे, म्हणजे ॲरोसुद्धा असाच येईल. बघा, डी उभी रेष आणि हे असा डी असा पहिल्यांदा ॲरो खाली 1 नंबर आणि ह्याला हे 2 नंबर. बघा, आता परीक्षेला प्रश्न कसे विचारले जातात, तर डी काढायचे, डी कसा काढायचा असे आपल्याला 4 पर्याय दिले जातात. मग बघा, आपण ही रेष पहिल्यांदा ओढतो, मग या पद्धतीने तिथे ॲरो असा दाखवला पाहिजे आणि याला 1 नंबर दिला पाहिजे. आणि इथे असा आपण हा गोल असा काढतो, याला असा इथे 2 नंबर दिला पाहिजे. या पद्धतीनं हे स्ट्रोकनुसार ABCD काढण्याची पद्धत आहे. तर बाकीचे लेटरसुद्धा आपण काढून घेऊया. बघा, ई काढताना आपण काय करतो, पहिल्यांदा उभी रेष देतो, हे 1 नंबर, परत बघा हे 2 नंबर, हे 3 नंबर आणि हे 4 नंबर. या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, ई काढायचं आहे. एफ बघा, उभी रेष पहिल्यांदा म्हणजे ॲरो खाली येईल, आपण रेष खालच्या बाजूने ओढतोय म्हणजे ॲरो खाली, परत बघा हा 2 नंबर आणि मग हे 3 नंबर. हे झालं यफचं. यफच्या नंतर जी बघा, ही उभी असा अर्धगोल, त्याच्यानंतर हे असं आणि मग हे असं. बघा, हे या पद्धतीनं असं, या पद्धतीनं जी झाला. एच उभी रेष, परत इकडची उभी रेष आणि मग ह्या 2 रेषांना जोडायची ही रेष एच. एचच्या नंतर आय बघा या पद्धतीनं.
आयला वर आपण अशी रेष करतो, मग हे 2 नंबरला आणि हे 3 नंबरला. आता जे बघा उभी रेष खाली काढायची आणि मग त्याच्यानंतर हे या पद्धतीनं जे फॉर जोकर. के काढण्यासाठी बघा ही उभी रेष खाली अशी आणि त्याच्यानंतर बघा हे के खाली काढायचं आहे आणि त्याच्यानंतर हे असं करायचं, म्हणजे 1 नंबर हे 2 नंबर खाली येणार आहे हा एरो आणि हे 3 नंबर. के फॉर कांगारू. एलसाठी या पद्धतीनं 1 नंबर हे 2 नंबर. एल फॉर लायन झालं. आता यमसाठी बघा उभी रेष, त्याच्यानंतर हे असं खाली आणि मग हे असं आणि मग हे असं. M for monkey. N काढताना बघा उभी रेष खाली, हा एन आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे 3 नंबरला ही वरून खाली अशी ओढायची आहे. मग बघा हे 1 नंबरला ॲरो असा येणार, हा 1 नंबर, इथे हे 2 नंबर आणि हे असं 3 नंबर, या पद्धतीनं हे डायरेक्शन. मग आपल्याला तोच पर्याय काय करायचा आहे, कन्फर्म करायचा आहे. पुढचा बघा एनच्या नंतर ओ. ओ काढताना आपण काय करतो बघा गोल या पद्धतीने या डायरेक्शनने आपण असा काढतो. ओ म्हणजे ॲरो असा आला पाहिजे. ओ, ओच्या नंतर पी बघा उभी खाली रेष आणि त्याच्यानंतर हा असा अर्धगोल काढायचा आहे, पी फॉर पॅरोट. त्याच्यानंतर क्यू, ओ काढून घ्यायचा आधी असा आणि त्याच्यानंतर क्यू काढताना हे या पद्धतीनं. आर काढताना पण बघा उभी रेष, हे असं आणि परत हे असं खाली, आर फॉर रॅबिट. याचा मुलांनी सराव करायचा आहे, सरावानेच या गोष्टी साध्य होणार आहेत. हे या पद्धतीनं आणि परत हे यस असा, एस फॉर शीप. आता टी करताना बघा आपल्याला आधी खाली रेष ओढायची आहे 1 नंबर आणि त्याच्यानंतर ही आडवी रेष उजवीकडे काढायची आहे. बघा कोणत्याही लेटराची सुरुवात करताना आपल्याला डावीकडून उजवीकडेच जायचं असतं. यू काढताना सुद्धा बघा ही डावी बाजू आहे, डावीकडूनच आपल्याला या पद्धतीनं उजवीकडे जायचं आहे. You, you for umbrella. त्याच्यानंतर व्ही बघा, बघा व्ही काढताना पहिल्यांदा ही या डायरेक्शननी आणि त्याच्यानंतर हे असं खाली. मग इथे ॲरो कसा येणार, 1 नंबर आणि त्याच्यानंतर हे 2 नंबर या पद्धतीनं. V for vegetable. W काढताना सुद्धा बघा हे खाली, त्याच्यानंतर ही रेष अशी खाली, त्याच्यानंतर हे डायरेक्शन हे खाली आणि त्याच्यानंतर हे या पद्धतीनं डब्ल्यू या पद्धतीनं, डब्ल्यू फॉर वॉच. एक्स काढताना बघा पूर्ण तिरकी रेष आधी ही आणि त्याच्यानंतर ही, एक्स फॉर एक्सरे. Y काढताना बघा हा अर्ध असा, त्याच्यानंतर ही रेष छोटा व्ही काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ही अशी खाली तिसरी रेष या पद्धतीनं, वाय फॉर याक. झेड काढताना पण असाच काढायचा आहे, 2 नंबरची ही रेष आहे आणि 3 नंबरची या पद्धतीनं रेष आहे. हे झाले कॅपिटल लेटर. आता स्मॉल लेटर बघूया आपण.
बघा, स्मॉल ए काढताना आपल्याला आधी हा असा अर्धवर्तुळ काढायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे काढायचं आहे, म्हणजे हे 1 नंबरला हे आणि हे 2 नंबरला या पद्धतीनं. बी काढताना उभी रेष आणि त्याच्यानंतर हे असं काढायचं आहे. बी काढण्याची ही पद्धत आहे. सी काढताना आपल्याला या पद्धतीनं काढायचं आहे. डी काढताना बघा, डी काढताना आपल्याला आपण मगाशी सांगितलं डावीकडून आपल्याला सुरुवात करायची आहे आणि मग हे या पद्धतीनं डी काढायचं, म्हणजे पहिल्यांदा हा असा काढायचा आहे आणि मग ही दुसरी रेष येणार आहे. पुढे बघा, डीच्या नंतर ई, ई काढताना हा असा अर्धवर्तुळ आणि मग त्याच्यानंतर हे असं, म्हणजे या पद्धतीनं आपल्याला इकडे असं काढायचं आहे. एफ काढताना पण बघा आपल्याला आधी काय करायचं आहे या पद्धतीनं आणि त्याच्यानंतर ही आडवी रेष अशी, एफ फॉर फिश. जी काढताना सुद्धा बघा आधी आपल्याला हा असा गोल काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हे असं खाली ओढायचं आहे, जी फॉर गोट. एच बघा, एच काढताना सुद्धा उभी रेष खाली आणि त्याच्यानंतर हे खाली या डायरेक्शननी. I for ice cream बघूया, उभी रेष आणि मग हा आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. जे काढताना पण सेम त्याच पद्धतीनं आधी आपल्याला असा काढायचा आहे आणि हे जे फॉर जोकर. के काढताना, स्मॉल के काढताना बघा उभी रेष अशी आणि त्याच्यानंतर हे खाली घ्यायचं आहे आणि मग हे या पद्धतीनं K for kangaroo. L for lion करताना वरच्या डायरेक्शननी खाली यायचं आहे, एल फॉर लायन. आता एम काढताना बघा ही रेष आधी असं खाली यायचं आहे, त्याच्यानंतर हा अर्ध असं आणि परत मग हे या पद्धतीनं एम फॉर मंकी. एन काढताना पण सेम तसंच, अशी खाली रेष आणि हे या पद्धतीनं एन फॉर नेस्ट. ओ काढताना पण बघा याच डायरेक्शन आहे, जसं कॅपिटलला होतं तसं स्मॉलला सुद्धा आहे ओ. पी काढताना बघा उभी रेष आणि त्याच्यानंतर हे या बाजूनं पी फॉर पॅरोट. क्यू काढताना बघा हे या पद्धतीनं असं आणि मग ही रेष या पद्धतीने क्यू फॉर क्वीन. आर काढताना या पद्धतीनं आर फॉर रॅबिट. एस काढताना हा अर्धवर्तुळ आणि परत हे अर्धवर्तुळ असं या डायरेक्शनने. टी काढताना बघा हे पूर्ण आपल्याला असंच काढायचं आहे आणि त्याच्यानंतर ही अशी आपल्याला आडवी रेष ओढायची, टी फॉर ट्रेन. You काढताना बघा या डायरेक्शननी आणि मग हे खाली ओढायचं आहे, you for umbrella. V काढताना बघा या डायरेक्शनने हे खाली आणि त्याच्यानंतर हे आपल्याला काय करायचं आहे या पद्धतीनं वर घ्यायचं आहे. आपण डब्ल्यू काढताना बघा ही रेष खाली घ्यायची आहे, हे वर, परत हे खाली आणि परत हे वर, असे 4 अंक. एक्स काढताना या पद्धतीनं हे असं खाली. वाय काढताना ही छोटी रेष आणि मग हे पूर्ण रेष या पद्धतीनं. बघा ही पहिली आणि मग ही दुसरी, वाय फॉर याक. झेड काढताना अशी, अशी आणि ही या पद्धतीनं. बघा हे झाली स्मॉल लिपी. स्ट्रोकनुसार ही कॅपिटल लेटर्स आणि हे झाले स्मॉल लेटर्स. आता याच्यावर प्रश्न कसे विचारले जातात ते आपण बघूया. बघा प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणता आकार इंग्रजी वर्णाक्षर असू शकेल? आता आपल्याला या पर्यायांमधलं इंग्रजी वर्णाक्षर कोणतं आहे ते सांगायचं आहे. तर बघा इथे चिन्हच दिलेले आहेत सगळे, पण आपल्याला माहिती आहे की एक्स हे लेटर आहे, हे अधिक चिन्ह आहे, हे स्टार आहे आणि हे भागिले चिन्ह आहे. मग आपल्या इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. writingtheleters यावरचे प्रश्न या पद्धतीनं असतात. दुसरा प्रश्न बघूया, दिलेल्या आकारांमधून कॅपिटल अक्षर शोधून काढा. आता बघा इथे स्मॉल क्यू आहे, कॅपिटल क्यू, स्मॉल बी आणि स्मॉल वाय आहे. आपल्याला कॅपिटल अक्षर काढायचं आहे शोधून, मग इथे कॅपिटल आहे क्यू, पर्याय क्रमांक 2 हे आपले योग्य उत्तर आहे. तिसरा प्रश्न आहे, आर हे अक्षर तुम्ही योग्य प्रकारे कसे काढाल? आता बघा आर काढताना आपण काय करतो, उभी रेष आधी खाली करतो. मग बघा इथे ॲरो खाली आहे, 1 नंबर दिलाय बरोबर आहे, हे नंतर 2 नंबर बरोबर आहे आणि त्याच्यानंतर हे 3 नंबर. मग इथे योग्य पद्धत आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये योग्य पद्धतीनं आर लिहिलेला आहे. चौथा प्रश्न, योग्य पद्धतीने लिहिलेलं अक्षर कोणते? आता ई काढताना बघा आपण या पद्धतीनं लिहितो, बरोबर आहे, या पद्धतीने, म्हणजे हा ॲरो खाली पाहिजे होता पण इथे वर दाखवले, म्हणून हे कसं आहे, चुकीचं आहे. बी काढताना बघा आपण खाली रेष ओढतो, मग इथे वर ॲरो आहे त्याच्यामुळे हे पण चुकीचं आहे. एन काढताना बघा आपण हे आधी असं करतो, म्हणजे ॲरो इथे खाली आहे बरोबर आहे, त्याच्यानंतर हे 2 नंबर, मग हे करेक्ट आहेत, म्हणून इथे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, एन हे लेटर योग्य पद्धतीनं लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, स्मॉल लिपीतील जी या अक्षराचा योग्य आकार कोणता? बघा क्यू आहे, पी आहे आणि हा जी आहे आणि हा डी आहे. मग जीचा उच्चार आपण असा करतोय की नाही, जी, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. बघा या पद्धतीनं प्रश्न असतात, खूप सोपा टॉपिक आहेत, फक्त आपल्या इथे महत्त्वाचं आहे की स्ट्रोकनुसार कसं लेखन करावं हे महत्त्वाचं आहे, याच्यासाठी सराव महत्त्वाचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.